आम्ही का बजेट बघू, आम्हाला काय कळतंय त्यातलं? या व्हिडिओमध्ये सगळं कळणार. तारीख दहा मार्च दोन हजार पंचवीस. दादांचा वादा म्हणत अजित पवार यांनी बजेट मांडलं. याच वर्षी बजेटमध्ये Fiscal deficit हे दोन पॉईंट नऊ टक्के असेल असं सांगितलं गेलं. म्हणजेच काय, समजा तुझा रोजचा खर्च हा दहा रुपये आहे आणि आईने तुला दहा रुपये दिले. आता तुला तुझ्या कामासाठी एक रुपया जास्त हवाय, तर तू मित्राकडून एक रुपयाचं लोन घेतलं, म्हणजेच तुझ्यावर एक रुपयाचा Fiscal deficit झाला. राज्यसुद्धा हेच करतात, स्वतःच्या प्रगतीसाठी काही एक्स्ट्रा पैसे बॉरो करतात, यालाच Fiscal deficit असं म्हणतात. आता बघूयात या व्हिडिओचा भाग एक, महाराष्ट्रात गुंतवणूक कुठे झाली आणि महाराष्ट्रातील उद्योग क्षेत्र. सरकारने एक नवीन सिंगल विंडो पोर्टल आणलं आहे. यामुळे सर्व उद्योगांना बऱ्याच परवानग्या ऑनलाईन व एका ठिकाणी मिळतील. यामुळे भ्रष्टाचारही कमी होईल. उदाहरणार्थ, प्रत्यक्ष सरकारी कार्यालयात भेट देण्याची आता गरज उरली नाही, त्यामुळे मध्यस्थांची भूमिका संपेल. प्रत्येक अर्जाची स्थिती ऑनलाईन उपलब्ध असल्याने पारदर्शकता वाढेल. सर्व प्रक्रिया ही डिजिटल स्वरूपात असल्याने लाचखोरीची शक्यता कमी होईल. आता येऊयात पी एम गतिशक्ती योजना, म्हणजेच रस्ते, रेल्वे, बंदरे, विमानतळ आणि जलमार्ग यांना जोडून वेगवान आणि सोपी व्यवस्था तयार करणे, जेणेकरून उद्योग वाढतील, व्यापार सोपा होईल आणि रोजगाराच्या संधी वाढतील. महाराष्ट्र शासन या योजनेशी जोडून मोठे प्रकल्प आणेल, जसे की नवे महामार्ग, लॉजिस्टिक हब, स्मार्ट सिटी आणि डेव्हलपमेंट. मुद्दा क्रमांक दोन, I T आणि मॅन्युफॅक्चरिंग. कंपन्यांसाठी विशेष सवलती देण्यात आल्या आहेत. यामुळे नवीन नोकऱ्या निर्माण होतील. उदाहरणार्थ, राज्य ए जे कमी विकसित आहे आणि राज्य बी त्यातल्या त्यात चांगलं विकसित आहे. शिवाय दोघांचाही टॅक्स समसमान आहे. त्यामुळे जर बी राज्याने टॅक्स कमी केला, जिथे ऑलरेडी कॉम्पिटिशन जास्त आहे, बऱ्याच कंपन्या बी राज्यात शिफ्ट होतील. मुद्दा क्रमांक तीन, पुणे, मुंबईसारखी शहरं ऑलरेडी डेव्हलप होण्याच्या चांगल्या पथावर आहेत. त्याचबरोबर जास्त पोटेन्शियल असलेल्या सिटी म्हणजेच अहमदनगर, सोलापूर, नाशिक, नागपूर या ठिकाणी नवीन इंडस्ट्रीयल झोन विकसित होतील. म्हणजेच यामध्ये उद्योगांना कनेक्टिव्हिटी, रस्ते, पाणी, वीज, विविध प्रकारचं अनुदान अशा प्रकारच्या मार्गाने शहर प्रगत करण्याचा प्रयत्न राहील. तर तुमच्या शहरामध्ये हे सगळं होतंय का नाही नक्की तपासा.